तर एक महत्त्वाची बातमी, महाविकास आघाडीचं जागा वाटप फायनल झाल्याचे संकेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिले. महाविकास आघाडी नेत्यांची जागा वाटपासंदर्भात आज महत्त्वाची बैठक झाली आणि त्यात सर्व 48 जागांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबईतल्या 6 पैकी 4 जागा ठाकरे गटाला सोडण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरे गट या जागा लढवणार असून सर्वात कमी जागा या पवार गटाला मिळणार असल्याचं देखील समजतंय. तर प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला 1 आणि राजू शेट्टींच्या स्वाभिमानीला 1 जागा देण्यात येणार आहे आणि या 2 जागा ठाकरे गट आपल्या कोट्यातून देणार असल्याचंही सूत्रांचं म्हणणं आहे. प्रकाश आंबेडकर नाराज नसून पुढच्या 30 जानेवारीच्या बैठकीला ते हजर राहतील अशी माहिती राऊत आणि पटोलेंनी दिली आहे.
महाविकास आघाडी अत्यंत मजबूत आणि एकसंघ आहे हे आपण पाहिलं असेल. आमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे पहा, आम्ही प्रसन्न मुद्रेने बाहेर आलेलो आहोत. हसत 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 सकाळी 11 वाजता आम्ही बैठकीला बसलो, आत्ता जवळजवळ 7 वाजत आलेले आहेत आणि या संपूर्ण काळामध्ये आमची सविस्तर चर्चा झाली.
त्यांचं जे मत होतं त्या मताच्या बाबतची भूमिका आम्ही त्यांच्यासमोर मांडली, आमच्या वरिष्ठांनी मांडली. त्यांचं आता समाधान झालेलं आहे. 30 तारखेला आता संजय राऊत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 30 तारखेला ते आणि त्यांचे प्रतिनिधी मीटिंगमध्ये येतील. यामुळे कुठलंही त्याच्यामध्ये फार फारकत नव्हती, पण जे काही त्यांना वाटत होतं त्याच्यातलं त्यांनी आपलं मत मांडलेलं होतं, पण तो जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे.